नमस्कार मित्रांनो, शुभ सकाळ. वाजले आहेत सकाळचे सव्वा नऊ. मित्रांनो, काल पण खूप उशीर झाला यायला, पाऊस पण होता. आता मस्त रात्री आलो, व्हिडिओ व्हिडिओ एडिट केला, झोपलो. वाजले रात्री दोन वाजले. चला लवकर बघ, मस्त उठलो आहे, फ्रेश वगैरे झालो आहे मित्रांनो. आता थोडं बाहेर जायचं आहे, ते आल्यानंतर मस्त मकर वगैरे क्लीन करून घेईन. पूजासुद्धा करायची आहे, त्यासाठी आता जरा लवकर जातो आहे. राजापूरला थोडं काम आहे, तर तिकडे जातो. तिकडून आल्यानंतर मग पूजा वगैरे करून घ्यायची आहे. आता आता थोडा चहा वगैरे पितो आणि मग आपल्याला जायचं आहे, थोडं काम आहे, तिकडे जाऊ आणि लवकर येऊ. जरा पाऊससुद्धा कमी आहे मित्रांनो, तुम्हाला दाखवतो. हे बघा, या अशी सध्या परिस्थिती आहे पावसामुळे, बाहेर कपडे सुकतच नाही. हे बघा, टोटल सगळं तसंच आहे. पाऊस असल्यामुळे गारवा आहे आणि गारवा असल्यामुळे पाव हे कपडे वगैरे काय सुकत नाही. आता थोडं मध्ये मध्ये ऊन पडतंय, चांगली गोष्ट आहे. असा सपोर्ट आपली सात दिवसाची मूर्ती आहे, उद्या मूर्ती विसर्जन राहील. आजचा दिवस आपल्याकडे आहे, एन्जॉय करून घेऊ. आणि नंतर पहिला आता चहा वगैरे पिऊन घेतो आणि आपण जरा जाऊन येऊ राजापुरात. चला तर मग या मित्रांनो, चहा प्यायला. चहा वगैरे पिऊन घेतो आणि जरा पटकन जाऊन येतो, पाऊस कमी आहे तोपर्यंत. चलो चला मित्रांनो, चहा वगैरे आता मस्त पिला तर जातो जरा राजापूरला जाऊन येतो, तर काम आहे. आपण भेटू थोड्याच वेळात. मित्रांनो, वाजले आहेत बारा, जस्ट आत्ता घरी आलो आहे. आता मस्त पूजा वगैरे करू आणि आपण भेटू थोड्याच वेळात. मित्रांनो, वाजला आहे दीड. मस्त पूजा वगैरे करून घेतली, नैवेद्य वगैरे दाखवला आहे, पाहू शकता. आता जेवण करतो, थोडा आराम करतो, नंतर आज मित्रांनो वाजले आहेत सव्वा चार आणि आपण आता राजापूरमध्ये आलो आहे, कारण आपले थोडे केस मोठी वाढली होती, जरा जास्त जायचं, थोडं शॉर्ट करून घेतो. थोडी दाढी पण करायची आहे. आता पहिला आपण मी तुम्हाला आता फायनल लुक दाखवतो थोड्या वेळाने. मित्रांनो पाहू शकता, पहिले बाल आपण कमी केले. मित्रांनो, वाजले आहेत पावणे सहा. आपण आता पाहू शकता हेअर कटिंग वगैरे करून मस्त दाढी वगैरे शेविंग वगैरे करून आता घरी आलोय. आपलं नशीब पण चांगलं आहे मित्रांनो, खरं नका तर बाहेर पाहू शकता, बाहेर पाऊस जोरदार चालू झाला आहे. मी जस्ट आतमध्ये आलो आणि पाच एक मिनिटांनी कसं पाऊस जोरदार चालू झाला. थोडा अजून उशीर करतो ना मी तर नक्कीच मला पण पावसाने भिजवलं असतं. या आधीच ऑलरेडी कपड्याची मारामार आहे. हे पाव हे बघा, पाहू शकता किती पूर्णपणे असं कपड्याचं प्रॉब्लेमच झाले आहेत, कारण पाऊसच तेवढा आहे ना मित्रांनो. तर आता मस्त आता फ्रेश वगैरे झाला, आंघोळ वगैरे करून पाहू शकता आपली कटिंग एकदम केस बारीक करून टाकले, खूप मोठे झाले होते. आता मस्त संध्याकाळचा धूप वगैरे घालून पूजा वगैरे करून संध्याकाळची तर आपले खालती हॉल म्हणजे खालतून वरपर्यंत म्हणजे चौरेवाडी भरडवाडी असे दोन्ही टोटल एकोणीसशे घरं आहेत. तर तेवढी घरं आता सगळीकडे एकतर फुगडी किंवा भजन होणार आहे. ते आता डिस्कस करतील दोघातले एक चूज करून, मुलांचं सर्वांचं मी ऐकून वगैरे मंडळी चूज करून ते सर्वीकडे आता कंटिन्यू करणार आहेत. तर मी तुम्हाला ते सर्व दाखवीन. आता जरा मस्त तूप वगैरे घालून घेतो, चहा वगैरे पितो आणि मस्त सर्वांसोबत आपल्याला जायचं आहे. चला तर मित्रांनो, टोटल सहा दिवस, आज सहावा दिवस आहे. कधी गेले कळलं सुद्धा नाही. टोटल म्हणजे आम्ही आधीच दोन दिवस आलो होतो, म्हणजे टोटल सात ते आठ दिवस कधी गेले कळले सुद्धा नाही मित्रांनो. पा बघता बघता असे दिवस निघून कधी गेले कळले सुद्धा नाही, कारण इकडचं वातावरण कडचे सर्व एकदम मस्त आहे, एकदम सुखकर. आणि तुम्ही माझ्या प्रत्येकाच्या चेहरा बघला तर तुम्ही असं एकदम माणूस खुशच राहणार आपल्या कोकणामध्ये. कधी तुम्ही आपल्या कोकणाच्या विरुद्ध पुस्तक असेल कुठला तर तुम्ही नक्की या. महत्त्वाचं म्हणजे गणपतीचंच या, गणपती किंवा शिमगा हा हे जे सण आहेत ना खूप भारी आहेत, एकदम मजेचे सण आहेत. आम्ही ते कधी मिस करत नाही बरं का. आणि नक्की म्हणजे आता सातवा दिवस आहे, सहावा दिवस आहे, उद्या गणपती मूर्ती विसर्जन आहे. सातवा दिवस कधी उजाडेल ते पण कळणार नाही, कारण का आज पण रात्री दोन तीन वाजणार, कारण का सर्वीकडे आहे ना भजन किंवा काय असं झाकडी नृत्य वगैरे जे काय असेल ते, त्याला खूप वेळ जाणार आहे मित्रांनो. ते तुम्हाला मी सर्व दाखवेन, नक्की बघा व्हिडिओ कंटिन्यू पहा. आता खरंच खूप भारी वाटतंय आणि हेच हे दिवस जे आहेत ना ते एकदम एन्जॉय करायचे आहे. व्हिडिओ तुम्ही बघून नक्कीच एन्जॉय करत असाल. आपल्या व्हिडिओला सपोर्ट करा, लाईक करा, शेअर करा, जे काय करायचे ते काय आपण सपोर्ट करा. चला चला मित्रांनो, सहा वाजले आणि खालती आता सर्व जमलेत राख्यांच्या इथे. तर आपल्याला पण तिकडे जायचं आहे. चहा वगैरे मस्त मीच बनवली आज, कारण आईनी गेली आहे मावशीकडे. आता चहा वगैरे मस्त बनवली, चहा पिलो आहे, बत्ती वगैरे लावली. आता पहिला आपण खाली जाऊ, सर्व खाली जमा झाले आहेत, दाखवतो तुम्हाला मी. हे माझं छोटं केसवाला लुक कसं वाटतंय कमेंटमध्ये नक्की सांगा.
छोटा वाटतोय मी आता केस कापल्यावरती. चला तर मग. हा मित्रांनो पाहू शकता आता इथे उद्याची तयारी पण चालू आहे. हे उद्या मूर्ती विसर्जन असतं ना, तर हे आमच्याकडे आहे ढोलाचं वाजप, ढोल ताशाचं वाजप. तर ढोल वगैरे आतापर्यंत सगळे एकत्र ठेवलेले असतात माळ्यावरती, ते काढ क्लीन करून थोडं टाईट करायला लागतात जेणेकरून वाजतील व्यवस्थित. आता ते ओढणं चालू आहे, ढोल ओढणे म्हणतात ते बघा. हा योगेश इथे ढोल ओढतोय, म्हणजे लूज झालेले असतात ते, ते टाईट करायला लागतात. तर ते काम चालू आहे. आमचे काका योगेश आणि असा ही मंडळी पूर्ण जमलेली आहे इथे. या बारक्याला किती ओढ आहे बघा. ह्या बारक्याला वाटलं इथे आज ढोल ताशा वाजतील म्हणून त्यांना स्वतःचा ताशा घेऊन आलाय बघा. हा आहे मानस, याला म्हणतात ताशाप्रेमी. असे आपल्याकडे भरपूर ताशाप्रेमी आहेत. तुम्हाला थोड्या दिवसांनी उद्या उद्याच दाखवीन मी तुम्हाला, दाखवीन दाखवीन म्हणलं होतं मित्रांनो. आपला आमच्याकडचा पाऊस बघा किती जोरदार. हे आत्ता आलेलं आहे, हे असंच आहे कंटिन्यू सहा दिवस झाले, हा कंटिन्यू पाऊस असाच आहे मित्रांनो. पाहू शकता मुसळधार पाऊस. पावसाची कमी या कोकणामध्ये नाही मित्रांनो अजिबात. हा असा मित्रांनो हा आहे योगेश. आपल्याकडे अशा प्रकारे ते ढोल ओढले जातात जेणेकरून उद्या ढोलाचा आवाज खणखणीत यावा यासाठी. मित्रांनो आता इथे फायनल डिसिजन झालेला आहे. इथे आता झाकडी सर्वांकडे करणार आहेत. मी तुम्हाला ते सर्व दाखवीन, व्हिडिओ नक्की पहा. हे आहे झाकडी नृत्याचे वाद्य. थोड्याच वेळात इथे मुलं झाकडी चालू करतील.
व्हिडिओ व्हिडिओ काय करू नको, आम्ही प्रोफेशनल नाही हो.
पूर्ण काढलेला आहे, मी तुम्हाला ते व्हिडिओद्वारे दाखवेन. असंच ऑल म्हणजे सगळीकडे अशी झाकडी नृत्य आता करायचं ठरवलं आहे त्यांनी, आपल्या मुलांनी, आप आपल्या वाडीतल्या माणसांनी. तर आता हे सगळीकडे असंच राहणार आहे आणि आता काय जास्त आपण काय शूटिंग करणार नाही. आता इथेच हा व्हिडिओ थांबू. तर मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you so much watching.